फक्त एक कांदा आपली तांब्याची किंवा पितळाची भांडी अगदी चकाचक अशी नव्यापेक्षाही या भांड्यांना जास्त चमक आलेली आहे. कांद्यामध्ये 1 ते 2 वस्तू टाकायच्या आहे, ज्यामुळे आपले भांडे तांब्याचे भांडे नव्या भांड्यापेक्षाही अगदी चमक आलेली आहे. यासाठी एका कांद्यामध्ये जवळजवळ आपले 6 ते 7 या पद्धतीचे तांब्याचे भांडे घासून होतात. कमी मेहनतीमध्ये तांब्याचे भांडे अगदी चकाचक, पितांबरी किंवा लिंबूसत्व न लावता एकदम चकाचक असे हे भांडी कशी काढायची ते आपण बघू. सगळ्यात आधी ही चकाचक दिसत आहे ती भांडे या पद्धतीने होती, अगदी डाग पडलेले. काही मिनिटातच ही भांडी कमी मेहनतीमध्ये जास्त वेळ घासत न बसता, पितांबरी न लावता, लिंबूसत्व न टाकता लावता अगदी चकाचक ही भांडी कशी काढायची ते आपण बघू. सगळ्यात आधी एक मोठा कांदा घेतलेला आहे, त्याच्या मोठे मोठे अशा फोडी केल्या, त्यामध्ये पिळलेले असे काही लिंब होते व न पिळता काही लिंब ते घेतले, त्याची पेस्ट काढली या पद्धतीने. आता या तांब्याच्या भांड्यामध्येच आपण ही पेस्ट काढून घेऊ, म्हणजे तांब्याचं ही डिझाईन आहे आतमधल्या भांड्यात तेही अगदी स्वच्छ निघल. बाकीचं भांडं न घेता याच तांब्याच्या भांड्यामध्ये मी हे घेतलं. ही पेस्ट सगळी काढून घ्यायची. त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर एक पाऊण चमचा सोडा टाकायचा. सोडा टाकल्यानंतर कांदा अगदी फसफस होत आहे. कांद्यामध्ये असे काही गुणसत्व आहे की ज्यामुळे आपले तांबे पितळाचे भांडे घासले की 8 दिवस जसे तसेच असतात. हे बघा, लगेच हे जे भांडं आहे डाग पडलेलं होतं ते भांडंही लगेच निघायला लागलं. व्यवस्थित मिक्स केलं की फक्त ही जी कांद्याची पेस्ट आहे ती सगळ्या भांड्यांना या पद्धतीने लावून घ्यायची. लगेच आपल्याला दिसल की तांब्याचे भांडे अगदी चमकायला लागलेले आहे. आता ही भांडी 10 मिनटं आपल्याला सगळी कांद्याची पेस्ट सगळ्या भांड्यांना आधी लावून घेतल्यानंतर 10 मिनटं हे भांडे तसेच ठेवायचे पेस्ट लावून.
तांब्याच्या भांड्याचा जो काळपटपणा आहे तो सगळ्या या कांद्याच्या पेस्टला लागतो व कांद्याची पेस्ट काळी होती, मग पितळाची भांडे, तांब्या पितळाची भांडी चमकायला लागत्या. मी या पद्धतीने सगळीकडं डिझाईनमध्येही ही कांद्याची पेस्ट लावून घ्यायची. आता ही कळशी आहे, आतमधूनही एकदम स्वच्छ अशी निघते तांब्याची कळशी. या पद्धतीने सगळ्या भांड्याला कांद्याची पेस्ट लावून ठेवली. यामध्ये फक्त सोडा, मीठ आणि एक कांदा एवढंच घेतलेलं आहे. 10 मिनिटानंतर या पद्धतीने कांद्याची पेस्ट काळी झाली. घासणी असेल फक्त अलगद हाताने या घासणीने या पद्धतीने साबण न घेता किंवा पितांबरी न घेता फक्त या घासणीने घासायचं. काही थोडाफार डाग पडलेला असतो तोही निघून जातो. हे बघा, हे देवाचं जे घंगाळ आहे ते अगदी छान एकदम चमक असं आलेले आहे त्याला. आणि जी डिझाईनमध्ये जी काळापणा आलेला असतो तोही निघालेला आहे. सगळ्या कांद्याच्या पेस्टला तो डिझाईनमधला काळपटपणा निघून आलेला आहे. आता जी खाली पेस्ट पडलेली आहे तीही घासणीला घ्यायची, म्हणजे आणखीनच भांडे छान निघल. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर या पद्धतीने अशी तांब्याची भांडी निघालेली आहे. नव्या भांड्यापेक्षाही चमक आलेली आहे भांड्यांना. सगळी भांडे आधी स्वच्छ धुवून घेतली. गंगाळामध्ये आपण कांद्याची पेस्ट टाकली होती त्यामुळे गंगाळ तर अगदी छानच निघालेला आहे. आता कॉटनच्या कपड्याने तांब्याची भांडे लगेच पुसून घ्यायची. भांडे कशानेही घासले तर लगेच पुसले की डाग पडत नाही. आता पितांबरीने किंवा कशाने भांडे घासले की तांब्याचे भांडे 2 ते 3 दिवसामध्ये पुन्हा जशान तसे डाग पडतात. पण कांद्यामध्ये असे काही गुणसत्व आहे की ज्यामुळे 8 दिवस, कमीत कमी 8 दिवस हे भांडे अशा जसे तसे असतात. 8 दिवस घासावा लागत नाही. एकदम चमक आलेली आहे भांड्यांना.